थोड्याच वेळापूर्वी स्वतः आवाड दाखल झालेले होते तेव्हा त्यांना प्रश्न विचारण्यात आले मात्र ते थेट सभागृहात गेलेले होते आणि त्यानंतर आता ते पुन्हा एकदा पोळेंबरती येऊन बोलतील अशी आशा सध्या आहे भाई जगताप त्यांना बोलण्याची विनंती करतायत तुम्ही बोला असं ते सांगताय

आम्हाला फसवलं गेलं असं अशी भावना आहे अशी भावना आहे हे सगळा प्रकार झाल्यानंतर आता जे व्हिडिओ समोर येत आहेत त्याच्यामध्ये संबंधित आमदारांबरोबर उभे असलेले सगळे गुंड यांना संबंधित आमदार खुणवतो खुणवल्यानंतर ते गुंड आतमध्ये जातात नितीन देशमुखला मारतात कसं मारलं ते आपण बघितलं मारणारे किती होते ते पण आपण बघितलं दोघ जण पकडले जातात त्यांना मागे बसवलं जातं त्याच्यानंतर आम्हाला अध्यक्ष सांगतात की मी रात्री सोडून दे सचिव मला बोलवून सांगतात रात्री आपण तुम्ही जा आपण हे सगळ्यांना सोडून देऊ आम्ही आग्रह धरत नाही समोर पकडले गेले गेले किती आहेत काय झालंय काय नाही काय नाही काय ना, का ना। अचानक मला फोन येतो त्याला अरेस्ट केला म्हणून मी इथे आलो पोलिसांना विचारलं काय अरेस्ट केलं पोलीस म्हणाला आम्हाला फक्त आदेश देण्यात आले की त्याला घेऊन पोलिस स्टेशनला जा मला तुमच्याकडे काय कागद काय कशासाठी का अरेस्ट केला काय मला काय अजून आम्हाला माहीत नाही पण आम्ही अरेस्ट केलं आता संविधानिक अधिकार आहे आमचा काय आम्ही गुंड नाही आहे लोकशाहीमधल्या आंदोलनाचा अधिकार वापरत आम्ही आंदोलन केलं त्यांना गुन्हा दाखल करायचा असेल तर दे, दे आर फ्री टू डू इट त्यांना मोकळी करावं पण हा जो प्रकार आहे की आमदार खुणवतो नंतर मारामारी होते पाच जण जाऊन मारतात विधान भवनात आरोपी कोण नाव देतो आरोपीची पोलिसांना हवी येत ना नाव, हे या नावं गणेश विठ्ठल भूते हा नॉन क्रिमिनल आहे धिंगेवाडी आटपाडी ऋषिकेश टकले त्याच्याबरोबर असलेले महादेव पाटील वनपुरी आटपाडी कृष्णा रासकर आणि लक्ष्मण जगगोंड ते पाच जण मारायला असताना तुम्ही एक जणाला अरेस्ट केला दोन जणांना ताब्यात घेतलं आणि शेवटी पोलीस स्टेशनला परत एक जणच गेला तो दुसरा कुठे गेला आता हे प्रश्न पोलिसांना विचारले तर माझ्यावर गुन्हा दाखल झाला ठीक आहे त्याच्याने मला काय हे मी पंचेचाळीस वर्ष आम्ही याचं आंदोलन आणि याच्यातच आमचं आयुष्य गेलेलं आहे या गुन्ह्याने काय आम्हाला फार असा धक्का बसला आहे वगैरे पण इतकं खोटं काम विधानसभेत होतं अध्यक्ष शब्द देतात शब्द पाळत नाहीत याचं दुःख मात्र आम्हाला आहे तुम्ही सगळे पत्रकारी कालपासून मला सांगताय की सुरुवात त्यांच्यापासून झाली सुरुवात त्यांच्यापासून झाली सुरुवात त्यांनी केली मग सुरुवात त्यांनी केली अरे ज्याने इशारा केला मार म्हणून त्याच्याबद्दल काही भूमिका घेणार आहे की नाही पोलीस स्वतः अध्यक्षांनी हा व्हिडिओ बघावा आता आम्ही गव्हर्नरच्याही कानावर घालून आलो आम्हाला वाईट या गोष्टीच आहे की नशिबाने मी त्या परिसरातच नाही आहे नाहीतर शंभर टक्के यांनी बिल माझ्यावर फाडलं असतं शंभर टक्के बिल माझ्यावर फाडलं असतं त्यांनी मी त्या परिसरातच कुठे दिसत नाही आहे मी बाहेर निघून गेलेलो आणि ज्या पद्धतीने उभे आहेत ते बघितल्यानंतर हे असे एक इथे एक तिथे एक तिथे उभा नाही आहे प्रॉपर पाच जण एकत्र एक उभे आहेत आणि मारायला जाताना बरोबर पाच जण एकत्र जाऊन मारतात म्हणजे हा प्लॅन होता हा प्लॅननी त्यांनी मारायचं ठरवलेलं होतं आणि मी अजूनही सांगतो बिचारा नितीननी माझ्याही मार खाल्ला त्यांना मारायला ते मला आले होते पण मी त्यांच्या आजच गवसलो बाहेर निघून गेलो आणि जे काही या लोकशाही मंदिरात झालं त्याचा प्रचंड खंत माझ्या मनात सगळं हो, ना तुमचे मी आभार मानतो की तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून सत्य सामोरे आणलंय आणि काही पत्रकार ओपनली बोलतायत की त्यांनी सुरुवात केली त्यांनी सुरुवात केली अजून काय सर तुम्ही

तुम्ही पत्रकारांनी सगळं डिटेलमध्ये वाचा तिच्यावर घाणेरड्या पद्धतीने माझ्या पोरीवरती आते तिने ट्वीट केलं आहे तिच्या नवऱ्याबद्दल ट्विट केलं गेलं आहे तिचा आंतरधर्मीय विवाह आहे ख्रिश्चन धर्मी आहे त्या तिच्या लग्नाबाबत तिच्या नवऱ्याबाबत ट्विट केलं आहे आता पोलींना जे माझ्या लेकरा लेखी लेकीला जर टार्गेट करणार असतील मला काही त्याच्याने फरक पडत नाही माझी लेख कशी आहे तिचं लग्न कसं आहे तिचा नवरा कसा आहे मला माहीत आहे काय काय प्रकार आहे सुप्रिया ताईच्या पण नवऱ्याबद्दल बोलायचं तिच्या सासूबद्दल बोलायचं बोलणारा कोण हाच आमदार शरद पवार साहेबांबद्दल बोलणार कोण बोलणार हाच आमदार म्हणजे याला सगळं माफ आहे का हिनी कोणाच्याही चारित्र्यावर बोलावं हिने कोणावरही बोलावं ह्याला सगळं माफ आहे बघा हे आम्ही पहिल्यापासून सांगतोय फक्त आमदारांना सोडा येताना दिसतंय तुम्हाला कोण कसे येत आहेत किती माणसं घेऊन येत आहेत बरं झालं ना ते आले पिक्चरमध्ये आलं ना कोण आले कोणाबरोबर आले आणि कोणी मारलं कोरोना ऑफ द इव्हेंट फिक्स आणि म्हणून मी मगाशी सांगितलं की इतनं एक आला असता इतनं एक आला असता इतनं एक आला असताना मारामारी झाली असती गोष्ट वेगळी पाच जण एकत्र उभे आहेत संबंधित आमदार तिथे उभा आहे आणि तो खुनवतो आणि नंतर ते पाच जण मारतात हे खूप बोलकं आहे हे ठरवून झालेलं आहे आणि जर असं होणार असेल की तुम्ही खुनाचा आरोपी मकोकाचा आरोपी पाच पाच जणं एकत्र गँगअप करून उभे राहणार असाल आणि त्याच्यानंतर मारहाण करणार असाल तर आम्हीसुद्धा सुरक्षित नाही काल हल्ला झाला हा दुर्दैव आहे सगळं खरं आहे पण देशमुख यांच्या स्वतःच्या चारित्र्यावर आणि त्यांच्या कार्यशैलीवरही प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जाते सत्ताधाऱ्यांकडूनही असा आहे त्याचा काल काही दोष होता का त्याचा काल काही दोष होता का कधी दिली दाखवा मला पुरावानीशी अस पुरावा असेल तर सांगा मी माफी मागायला तयार आहे त्यांनी शिवी दिली का मार खाल्ल्यानंतर जो एक मानसिक धक्का बसतो जो एक कॉम्प्लेक्स येतो त्या कॉम्प्लेक्स नंतर माणसाची प्रतिक्रिया ही त्याच्या वेदनेची प्रतिक्रिया असते आधी शिवी दिली असे तो गोष्ट मी त्याला उद्विग्न केला त्याचा राग अनावर झाला जर तो बोलला असेल तर हे स्वाभाविक आहे मनुष्य स्वभाव आहे तर काय विधिमंडळामध्ये कायदा सुव्यवस्थेचा अंतिम प्रस्ताव जो आहे तो मांडत होते मात्र हे सुरू असताना म्हणजे भाषण करून तुमचं देखील त्याच विषयावरती भाषण होता आणि अशातच विधानभवनामध्ये कायदा सुव्यवस्थेवरती प्रश्न केंद्र निर्माण आम्ही तेच सांगतो ना की तुम्ही म्हणजे पाच पाच गुंड घेऊन आतमध्ये येताना दिसत आहे ते मुंड तुम्हार बाजूला उभ रहा है तुम्हें खुनवता दिता है और जाऊन मारता दिता है बस एवं खूब है पोलीस का करना काय करना, करना। सत्ताधारी पक्षा के गुलाम है पोलीस जो लेना इधर लो उधर आके नहीं आप पे अटैक करने का प्लान था ऐसे भी आपने कहा क्या कुछ वो जिस तरीके से वो खड़े हैं जिस तरीके से उनको इशारा किया जाता है और जिस तरीके से वो आगे के किसी को पीटते हैं इसका मतलब वो खड़े क्यों थे थे से ही जितेंद्र रावट नहीं मिला चलो उसका कार्यकर्ता है सामने मारो जिस रात का है अरेस्ट दो जन को किया जाता है यहां से एक जन को रात को लिया जाता है दूसरा कहा गया अगर भवन के हमले में भी आप राजनीति करते हो बहुत तो शर्मनाक बात ऊपर केस किया गया है। वो ठीक है आंदोलन का केस होते रहता है मैं कार्यकर्ता हूँ पॉलिटिकल कार्यकर्ता हूँ उन केस से मुझे कोई कुछ को करेगी नहीं ये सरकार तो ये सरकार ही इसको प्रोत्साहन दे रही है

तो उन्होंने एक टिप्पणी की धर्म के बारे में खास करके मुसलमानों के बारे में मेरे संदर्भ से का अर्बन नक्सल है ये गाजा का समर्थक है ठीक है बोलने के में यहाँ पे आया इस तर आमची फसवणूक झालेली आहे असं आमचं स्पष्ट मत आहे असं म्हटलेलं आहे आव्हाडांनी या संपूर्ण प्रकरणामध्ये अध्यक्षांनी आम्हाला जो शब्द दिलेला होता तो पाळलेला नाही असं म्हणत पडळकर गुंड घेऊन येतात आणि या सगळ्याला प्रोत्साहन सरकारकडूनच दिलं जात आहे अशी बोसरी टीकासुद्धा आव्हाडांनी केली आहे